घरामध्ये एवढ्या साड्या जमा झालेल्या असतात, एकावर एक साडी असते आणि आपल्या कपाटामध्ये ठेवून ठेवून त्यांचा कुंबट वास देखील यायला लागून जातो आणि तरीसुद्धा आपण त्या साडींचं काहीही करत नाही. तर आज मी तुमच्यासोबत खूपच इझी आणि खूपच सोपं तुम्हाला करता येईल असं मी आयडिया तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही माझी साडी आहे, सॉफ्ट साडी आहे, जॉर्जेटमध्ये आहे. तर ही साडीचं मी काहीतरी तुम्हाला करून दाखवणार आहे. नक्कीच तुम्हाला देखील ही आयडिया आवडेल आणि तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये ट्राय करणार, म्हणजे साडी वेस्ट जाणार नाही आणि अशीच आपल्या घरामध्ये पडून राहणार नाही, काहीतरी त्याचा उपयोग तरी होईल. ही साडी माझी जुनी आहे, हिला मी कधीपासून नेसलेली नाही, तर अशीच पडून होती. तर हिचं मी काय करू काय करू ते माझ्या डोक्यात चालू होते, पण मी आयडिया सुचली की असं आपण काहीतरी त्याचं करू शकतो. तर ही साडीला फॉल देखील मी लावलेला आहे, थोडीफार याला टिकली देखील आहे. तर इथे आपण कढईचा वापर घेणार आहोत. आपल्याजवळ जर दुसरं कोणतीही वस्तू अवेलेबल नसेल तर आपण कढईचा वापर घेऊ शकतो. मी तुमच्यासोबत घरातल्या गृहिणीला आणि आपल्या घरातल्या लोकांना कामात येतील, युजफुल होतील अशा गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. Kitchen tips, home decoration, home tips अशा गोष्टी, काही प्रोडक्ट रिव्ह्यू मी शेअर करत असते. तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. इथे मी कढई घेतलेली आहे, त्या कढईला छान अशी गाठ बांधून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपल्याला फक्त साडी आणि हाताचा वापर करायचा आहे, जास्त आपल्याला इथं पिन वगैरे सेफ्टी पिन असली कोणतीही गोष्ट आपल्याला इथं लागणार नाही. इतके सोपे आहे आणि खूपच कमी मिनिटामध्ये तयार होईल अशी ही वस्तू आहे, म्हणून तुम्ही घरात नक्की ट्राय करा. तुमच्या घरामध्ये ओढणी असेल त्याचा देखील तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. गाठ बांधल्यानंतर आपण जसं बोला आपल्या रबर बांधतो, रबर बांधल्यानंतर त्याच्यामध्ये आपण केस काढतो त्या पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. रबर बांधल्यानंतर जो भाग उरलेला असतो त्याला आपल्याला साडीमधून काढायचा आहे आणि त्याला आपल्याला थोडंसं ओढून घ्यायचं आहे जेणेकरून ते फिट्ट बसेल. जसं आपण वेणी घालतो आपल्या केसांची तर त्या टाईप नाही, तर वेणी आपण एकामधनं एक काढून बाहेर काढत असतो, पण आपला जो उरलेला जो भाग आहे इथे साडीचा तो आपल्याला एका गाठीमधनं दुसऱ्या गाठीतनं काढायचा आहे. जसं आपण फुलगाठ मारतो तेव्हा आपण जशा पद्धतीने करतो तशा पद्धतीने आपल्याला साडी गुंडाळून घ्यायची आहे. मी तुम्हाला एक्स्ट्रा एक बोनस टिप देऊ इच्छिते. जेव्हा तुम्ही साडी कपाटामध्ये ठेवतात तर त्याच्यामध्ये खूप कुंबट वास येतो किंवा ती खूप दिवस राहते आणि आता पावसाळा एवढा यायला लागलेला आहे की आता आपल्याला उन्हाळा देखील समजत नाही, पावसाळाच असतो, तर आपल्या घरामध्ये त्याचा वास येत असतो, कपड्यांचा वास येत असतो. तर तुम्ही काय करायचं आहे, त्यामध्ये जेव्हा कपाटामध्ये कपडे ठेवतात तेव्हा आपण त्याच्यामध्ये कापूर एका कपड्यामध्ये बांधून त्याला थोडंफार छिद्र टाकायचं आणि कापूर तिथं ठेवायचं, त्यामुळे तुमच्या साड्या खराब होणार नाही आणि वास देखील येणार नाही. साडीपासून ही वस्तू एवढी छान बनते ना, तुम्हाला वाटणारही नाही की आपण फक्त ही साडीने बनवलेली आहे आणि याला आपण दुसऱ्या कोणताही वापर केलेला नाही. ही साडी देखील आपल्याला कमी पडते, तुम्ही दुसरी साडी देखील याला जॉईन करू शकतात, पण एका साडीमध्ये छोटीशी वस्तू बनली तरी चालेल, ती सुद्धा आपल्याला उपयोगात येणार आहे.
तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करायला विसरू नका आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कशाबद्दल हवा आहे ते देखील मला कमेंट करून सांगा. आपण ही साडीचं एका पाठवर एक अशी गाठ बांधून घेतलेली आहे, म्हणजे पूर्णच गाठ आपण बांधत नाही तर त्याला फुलची डिझाईन देत असतो. तर अशा पद्धतीने अर्धेच्या वरती साडीचं झालेलं आहे आणि इथं जो आपण फॉल लावलेला असतो तो देखील दिसत नाही, कारण आपण साडी पूर्णपणे अशी गुंडाळलेली असते, त्यामुळे आपल्याला कोणतेही साईड भाग याच्यामध्ये दिसत नाही. तर इथे साडी माझी पूर्ण झालेली आहे, तुम्ही बघू शकता एंड येऊन गेला आहे, तरी आपल्याला छोटंच वाटत आहे पण नाही, मी तिला व्यवस्थित कवर करेल. आणि मग तुम्ही बघा याची वस्तू एवढी सुंदर बनणार आहे, खूपच आपल्या उपयोगात येते. थोडंफार आपण मोकळं करायचं, जेव्हा आपण केसांची वेणी घालतो तेव्हा वेणी छान दिसण्यासाठी आपण कसं तिला थोडी मोकळी करत असतो आणि एक एक स्पेस असतात त्याला आपण काढून असे मोकळे करत असतो. तसं आपल्याला थोडं थोडं सैल करून घ्यायचं आणि जो शेवटचा भाग आहे त्याला आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे. खूप साऱ्या गाठा बांधण्याची गरज नसते, आपल्याला थोडीशी छोटीशी त्याला आपल्याला कवर करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण त्याला दुसऱ्या ह्याच्यामध्ये अटकवू शकू. अशा पद्धतीने आपल्याला कढईचा वापर आपण इथे केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही पायाला पण पायाला आपण बांधू नाही शकत, कारण पाय हा छोटा पडेल. तर एखाद्या लाकडी असेल तुमच्याजवळ, एखादा सोफा असेल, सोफाला देखील तुम्ही ते बांधून अशी डिझाईन करू शकतात. आता आपण जे कढईला बांधलेली होती गाठ ती सोडून घेणार आहोत आणि ती सोडल्यानंतर आपण तिथं जी पॅक बांधलेली आहे ती लवकर सुटत नाही, पण तिला सोडून घ्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला शेवटी एक गाठ बांधून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आप तिला मी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला कढईचा काहीही उपयोग नाही, कढईला बाय बाय करायचं आणि पुढची प्रोसेसकडे वळायचं. तर त्याला देखील मी एक गाठ बांधून घेईल, म्हणजे जेणेकरून जो आपण प्रोसेस केलेली आहे, जेवढं आपण डिझाईन केलेली आहे ती सुटणार नाही म्हणून आपण गाठ बांधून घेतलेली आहे. आता आपण बघू श बघा तुम्ही आता गोल केल्यानंतर असं सर्कल करायचं आहे आणि ज्याकडे आपण वेण्यांसारखं केलेलं आहे तिथून आपल्याला एक भाग काढायचा आणि तो अटकवायचा आहे. अशा पद्धतीने छोटा डोअरमॅट आपल्याला तयार होते, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा एखाद्या वस्तू आपण आणतो, म्हणजे गरम गरम हे असेल, कुकर असेल, कढई असेल, त्यासाठी ठेवण्यासाठी एखादा आपण रुमाल वगैरे घेतो, तर त्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीने साडीचं जो बनवलेलं, असेही साड्या वेस्ट होतात, आपल्या घरामध्ये अशाच पडलेल्या राहतात, म्हणून तुम्ही याचा असा वापर करू शकतात. आणि जेव्हा आपण एखादं लोणच्याची बरणी असते, मोठ्या मोठ्या लोणच्या गावाकडे असतात, त्यांच्या क खाली ठेवण्यासाठी देखील आपण रुमाल वगैरे काहीतरी पोतडी बितडी असं ठेवत असतात. त्याच्याऐवजी जर आपण हे अशी ठेवली, सॉफ्टनी सॉफ्ट राहील आणि चांगलं तरी दिसेल. तिला सर्कल करून आपल्याला एकमेकांमधून काढून घ्यायचे, जेणेकरून ती डोअरमॅट गोल बनेल आणि डिझाईनची वाटेल. भरपूर साऱ्या साडींच्या आयडिया माझ्याकडे आहेत, मी त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा पार्ट वन आहे, अजून पार्ट दोन तीन बाकी आहेत, तर त्या बघण्यासाठी सबस्क्राईब करायला हवे. सर्कल केल्यानंतर शेवटचा जो भाग आहे तो आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी अशा जिथं आपल्याला थोडं सैल वाटेल तिथून काढून घ्यायचं आणि एका बंद्याला दुसरा बंदा घ्यायचा आणि त्याला आपल्याला टक करून घ्यायचं, गाठ बांधून घ्यायची आहे, जेणेकरून ते सुटणार नाही.
हे बनवण्यासाठी तुम्हाला नवी साडी घेण्याची गरज नाही. जी पडलेली आहे, नेसणारच नाही किंवा तुम्हाला ती भांडीवालीला द्यायची आहे, ती साडीचं तुम्ही करू शकता. नवी साडी असेल तर तुम्ही एखादी बाई असेल, गरजू बाई असेल, तिला नेसायची असेल तर तिला देऊ शकतात. काही होत नाही आपण दुसऱ्यांच्या साड्या नेसल्या आणि ते आपण दुसऱ्यांना कशा देऊ असं काही म्हणायचं नाही. एखाद्याला जर आपली एखादी वस्तू कामात येत असेल तर नक्कीच देऊन द्यायची. घरातले जर कपडे असतील आणि ते एखाद्या गरजू लोकांना आपले ते कपडे वगैरे, कारण मुलं मोठे होऊन जातात आणि कपडे छोटेच राहून जातात, ते आपल्या काही उपयोगात येत नाही. मग ते पुसण्यापासण्यासाठी घेण्यापेक्षा एखाद्याला उपयोगात येईल तर ते आपण देऊन द्यायला हवे. तुम्ही बघू शकता एखादी गरम कढई असेल आणि तिथे ठेवण्यासाठी आपल्याला हवेच असते काही ना काही वस्तू, तर तुम्ही बघू शकता आपली फरशी देखील खराब होणार नाही आणि त्यावरती छान असं वाटेल. भरपूर साड्यांचा मी प्रकार शेअर केलेला आहे, फोल्डिंग कशी करायची ते तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्कीच बघा. खूप छान व्हिडिओ झालेला आहे आणि खूप छान मी टिप्स तुम्हाला शेअर केलेल्या आहेत, म्हणून तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा. आपली एवढी मोठी पाच मीटरची साडीची इतकी छोटी वस्तू बनली बघा. जेव्हा आपल्याला एखादी वस्तू वापरायची असते तेव्हा ती वस्तू अशा कामात आपल्याला येऊ शकते. I hope की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, माझ्या टिप्स देखील आवडल्या असेल तर सबस्क्राईब नक्की करा. अजून मी ओल्ड साडीचे रिव्ह्यू तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. ओल्ड साडीचा आपण काय काय करू शकतो ते मी तुमच्यासोबत आयडिया शेअर करणार आहे, म्हणून तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघा, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया.